ईश्वरांना, आपल्या गावाच्या सरपंच आदरणीय अक्काताई, आमचे या शाळेचे दाते आदरणीय चंदूभाऊ, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय नंदा पवार मॅडम, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी, आज शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नेहमीच सगळ्यांना अंधारात ठेवून एक चांगलं काम करणारे, खरं म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, मी तेच म्हणत होतो की हा आबा देसले मला का बरं बोलवत आहे आज शाळेत असं, पण माझं दुर्दैव की मी तो अर्थ काढू शकलो नाही. कदाचित माझी बुद्धी त्या ठिकाणी काम नाही करू शकली. पण या निमित्ताने त्यांनी आपल्या सगळ्या शिक्षकांचा इयत्ता दुसरीच्या वर्गाने स्वागत केलं आणि सत्कार केला. मी पहिल्याने सगळ्या शिक्षकांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. फार पूर्वी नरेंद्र किरमानी नावाचा एक भारतीय संघामध्ये बॉलर होता, तो नागपूरचा होता. त्याचा स्पिन बॉल खेळणं, त्याची एक ओव्हर खेळणं म्हणजे फार मोठं कसरत राहायची, कारण त्याने तीन वेळा दहाच्या दहा विकेट घेतलेल्या होत्या. त्याचा बॉल कोणालाही समजत नव्हता. तसं आपल्या शाळेमध्ये आदरणीय धनगर सरांचं काम कोणालाही समजत नाही आणि ते काम पार पडून जातं, असं आज आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
आम्ही तुमचं स्वागत काय करावं, कारण तुमचं स्वागत अगोदरच तुमच्या छत्तीस विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. एखादा शिक्षक ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करतो तो जगातला सर्वात मोठा पुरस्कार असतो. आणि ते भाग्य मी गेल्या दीड वर्षापासून इथं पाहतोय, आमच्या सगळ्यांच्या शिक्षकांच्या नशिबामध्ये या शाळेने दिलेलं आहे. शाळा आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी इथल्या शिक्षकांनी किती उत्कृष्टपणे पार पाडलेल्या आहेत हे मी सगळं पाहतोय. तरी पण मी सरांची माफी मागून या ठिकाणी आदरणीय व्यासपीठाला नमस्कार करून सरांनी तो सत्कार व्यासपीठाच्या वतीने स्वीकारावा.
समयीच्या हिवाळा आम्ही पाहण्यासाठी, आकाशाच्या हिवराळा आणि सैर करण्यासाठी पाहिजे असतं शिक्षकांचे साथ, शिक्षकांचे साथ. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. प्रत्येकाच्या तीर्थ असतो कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणारे वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम नमस्कार. माझे नाव मुस्तफा रहीम पाटील. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. पाच सप्टेंबर हा दिवस दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनातला अंधार नाहीसा करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे ते आपल्याला शिकवतात. आपल्यातील अपूर्णाला पूर्ण करतात. म्हणूनच असे म्हणावेसे वाटते की अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी रागवून तर कधी प्रेमाने, कधी रागवून तर कधी प्रेमाने जीवनाचा मार्ग दाखवला, असा मार्ग दाखवला. शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला आणि मला आणि मला मुख्याध्यापकांची भूमिका दिल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो.
Aditya to on fifth September every year. Wish all a very happy Teachers Day. We celebrated Teachers Day fifth and fifth September every year in India. Teachers Day is the birth anniversary of Doctor Sarvepalli Radhakrishnan.
नमस्कार, मेरा नाम काजिम खान. गुरु का स्थान सबसे ऊंचा, गुरु बिना कोई ना दूजा, गुरु करे सबकी नाव पार. शिक्षण व्यवस्थित ठिकाणी है.
नमस्कार, मेरा नाम
संध्या नंतर लगेच.
ज्ञान की कीमत बताते किताबों के होने से कुछ नहीं होता.
संध्या.
शिक्षक दिवस की हार्दिक शुभकामनाएं. Today is the fifth September. We are celebrating Teacher Day. Teachers teach and make and not make. Thank
माझे नाव संध्या. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा मंत्र गुरु गीता अध्यायाच्या गुरु स्वतःमधून घेतला आहे, ज्याचा अर्थ आहे गुरुर ब्रह्मा आहे, गुरु विष्णू आहे आणि गुरु भगवान शंकर आहे, तर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशा श्री गुरूंना माझा नमस्कार. भारतात पाच सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करतात. धन्यवाद. Everyone, my name is Teacher Bandara. I welcome you all to our Teacher Day celebrate. First of all, happy Teacher Day to all our wonderful teachers in India. We celebrate Teacher Day and fifth September every year. This day, thank you all of you. Respect principal, teachers and all my dear friends. My name is Tejaswini. Today is fifth September and we are celebrating Teacher Day. I wish you all a very happy Teacher Day. It is the birthday of Doctor Sarvepalli Radhakrishnan. He was a great teacher. Thank you all. Today is fifth September and we are celebrating Teacher Day. We love and respect all our teachers from our parents. Thank you all my teachers for making us educated and good heaven teachers. Happy Teacher Day to all our thank you.
Going to fifth Teacher Day, Teacher Day, we celebrate on fifth September. We celebrate Teacher Day to show respect for our teachers. Doctor Radhakrishnan is born on this day. Happy Teacher Day. Thank you.
My name is Ankit Bapu. Today is fifth September and we are celebrating Teacher Day. We all love and respect our from our heart. Thank you all my teachers. तिसरी तिसरी शिक्षक ते नाही विद्यार्थ्यांच्या डोक्यात असतात जबरदस्ती थोपटतात. शिक्षक तर ते असतात, ते विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानासाठी तयार करतात.
भारताचं भविष्य घडवणारा तिसरा डोळा आहे असं मला वाटतं. आणि मी फक्त जे आता शिक्षक बनले त्यांना एवढंच सांगू इच्छितो की भविष्यात तुम्ही आता फक्त तुम्ही एक एका दिवसासाठी शिक्षक बनले, पण भवि- येणाऱ्या भविष्यात तुम्ही नक्कीच या शाळेत मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे या शाळेवर तुम्ही शिक्षक म्हणून येणार अशी तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
जयस्तु ते श्रीमहङ्कर्ये शिलास्वदेशुते. स्वतन्त्र भगवती त्वामहं यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे, वन्दे वन्दे.